श्री स्वामी समर्थ. मागच्या व्हिडिओमध्ये आपण तीक्ष्णदंष्ट्र कालभैरव अष्टकम स्तोत्राबद्दल जाणून घेतले आणि हे पण आपल्या लक्षात आलेच असेल की तीक्ष्णदंष्ट्र कालभैरव अष्टकम स्तोत्र हे कालभैरव अष्टक स्तोत्राहून खूप जुने आहे. या स्तोत्राला सिद्ध बीजमंत्राचे वलय असल्यामुळे काळ, वेळ, शिस्त आणि नियम हे या स्तोत्रासाठी खूप महत्त्वाचे आहेत. आजच्या आपल्या व्हिडिओमध्ये आपण तीक्ष्णदंष्ट्र कालभैरव अष्टकम स्तोत्र पठणाचे नियम जाणून घेणार आहोत. फक्त नियमच नाही, तर हे स्तोत्र ठराविक दिवसासाठी वाचताना, नित्यपाठ करताना आपल्याला कोणती काळजी घेणे अनिवार्य असते ते पण समजून घेणार आहोत. यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा, एक एक गोष्ट समजून घ्या. हे खूप प्रभावी स्तोत्र आहे. योग्य नियमात आणि समजून घेऊन केले तर त्याचा मोठा फायदा आपल्याला होतो, यात शंका नाही. चला तर मग सुरू करूया. सर्वप्रथम तुम्हाला सांगू इच्छितो, या स्तोत्राची साधना किंवा नित्यपाठ बरेच लोक करतात. काशीक्षेत्री काळभैरव मंदिरात अनेक भक्तांना आपण हे स्तोत्र पठण करताना बघू शकतो, त्यामुळे तुम्हीही ते करू शकता. फक्त फरक एवढाच आहे, जेव्हा आपण काळभैरव मंदिरात किंवा आपल्या परिसरातील भैरव मंदिरात जाऊन या स्तोत्राचे पाठ करतो तेव्हा आपल्याला रक्षामंत्र म्हणायची गरज नाही. जर आपल्याला या स्तोत्राचे पाठ कोणत्या तरी उद्देशाने आपल्या घरी करायचे आहेत तर आपल्याला अंगन्यास, करन्यास आणि रक्षामंत्र म्हणायचा असतो, कारण स्तोत्राने निर्माण होणारी ऊर्जा संतुलित व्हावी हा त्यामागचा उद्देश. आता रक्षामंत्र कोणता, अंगन्यास आणि करन्यास काय आहे हे तुम्हाला मी पुढे सांगणारच आहे. आता तुम्हाला वाटेल की स्तोत्राची ऊर्जा संतुलित करणे का गरजेचे आहे, तर हे माहीत असणे गरजेचे आहे. जेव्हा आपण सिद्ध बीजमंत्र असलेले स्तोत्र वाचतो, जसे की यम यम यम, खम खम खम, ह्रीम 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 अशा मंत्र असलेल्या शक्तिशाली स्तोत्राचे पठण करतो, तेव्हा आपल्या भोवती एक प्रचंड ऊर्जा निर्माण होते. जर साधकाची मानसिक किंवा शारीरिक स्थिती ती ऊर्जा पेलण्यासाठी तयार नसेल तर त्याला अस्वस्थता, भीती किंवा शरीरात अतिउष्णता जाणवू शकते. त्यासाठी आवश्यक ठरतो रक्षामंत्र. रक्षामंत्र एका सुरक्षा कवचासारखे काम करतो, जे बाह्य नकारात्मक शक्तींपासून आणि स्तोत्राच्या उग्रतेपासून साधकाचे रक्षण करतो. आता सर्वात आधी आपण हे स्तोत्र कधी वाचावे हे जाणून घेऊ. हे स्तोत्र वाचण्याची किंवा पाठ करण्याची योग्य वेळ आहे रात्री नऊ नंतर आणि बाराच्या आधी. ही एक निश्चित वेळ आहे. जर तुम्ही साधेपणाने नित्यपाठ करत असाल तरीही, तुम्ही ठराविक दिवसांचा संकल्प करून पाठ करत असाल तरीही तुमच्यासाठी हीच वेळ योग्य आहे. जर पहिल्या दिवशी नऊ वाजून दहा मिनिटांनी स्तोत्र वाचन सुरू केले तर तुम्हाला संकल्पित सर्व दिवसांमध्ये त्याच वेळेस ते स्तोत्र वाचनाला सुरुवात करावी लागेल. वेळेचे बंधन हे खूप जास्त महत्त्वाचे आहे. आणि हो, पहिल्या दिवशी ज्या जागेवर तुम्ही बसले आहेत त्याच जागेवर आणि त्याच आसनावर तुम्हाला पाठ करायला बसायचे आहे. आणि अजून एक महत्त्वाचा नियम म्हणजे स्तोत्र पूर्ण झाल्यानंतर पाच ते दहा मिनिटं त्याच जागी शांत बसायचे आहे. स्तोत्र झाल्यानंतर लगेच उठायचे नाही. हे ठळक नियम तीक्ष्णदंष्ट्र कालभैरव अष्टकम स्तोत्राच्या कोणत्याही साधनेत लागू होतात.
माझ्या माहितीप्रमाणे अनेक साधक या स्तोत्राचे संकल्पित वाचन करतात. कोणी एकवीस दिवसाचा संकल्प घेतो, कोणी एकतीस, तर कोणी एक्कावन्न दिवसाच्या संकल्पात हे पाठ करताना माझ्या पाहण्यात आहे. वेगवेगळ्या कार्यसिद्धीसाठी वेगवेगळ्या दिवसांचा संकल्प केला जाऊ शकतो. जसे मानसिक त्रास, मनातली भीती, भीतीदायक स्वप्ने पडणे, तणावात राहणे यासाठी एकवीस दिवसांचा संकल्प करून तीक्ष्णदंष्ट्र कालभैरव अष्टकम स्तोत्राचे पाठ केल्याने भयमुक्त होता येते. आंतरिक साधना, खूप मोठे संकट, आत्महत्येसाठी प्रवृत्त करणारा मानसिक तणाव असेल आणि यातून बाहेर पडायचा मार्ग सुचत नसेल तर अशा वेळेस तीक्ष्णदंष्ट्र कालभैरव अष्टकमचे एक्कावन्न दिवसाचा संकल्प करून पाठ करायचे. जर आपल्यावर कोणीतरी करणी बाधा करत आहे, जादूटोणा करत आहे अशी भीती असेल, वारंवार नजरदोष होत असेल, घरातले वातावरण नकारात्मक झाले असेल, शत्रुभय असेल आणि आपल्याला कोणत्या तरी सुरक्षा कवचाची आवश्यकता असेल तेव्हा संकल्प न करता रोज नित्यपठण तुम्ही करू शकता. याच्या नित्यपठणाने तुमच्या मनातील अज्ञात भीती कायमची निघून जाते. तुमचा आत्मविश्वास कमालीचा वाढतो. तुमच्या भोवती एक अदृश्य ऊर्जा वलय तयार होते, ज्यामुळे नकारात्मक शक्ती किंवा लोकांच्या वाईट नजरेचा प्रभाव पडत नाही आणि तुमच्या विरुद्ध कट कारस्थान करणाऱ्या लोकांचे प्रयत्न आपोआप फोल ठरू लागतात. अनेक सिद्ध साधक एका वेळेस या स्तोत्राचे तीन किंवा अकरा पाठ करतात, पण मी तुम्हाला तसे सुचवणार नाही, कारण त्यातून प्रचंड ऊर्जेचा उत्सर्ज होत असतो. त्यामुळे तुम्ही संकल्प करून करत असाल किंवा नित्यपठण करत असाल, रोज एकच पाठ करायचा. आता संकल्प करून जर आपल्याला पाठ वाचायचे आहेत तर याचे नियोजन करायचे असते. जसे तुम्हाला काय त्रास आहे, गृहस्थाश्रमी आपण अनेक अडचणींना तोड देत असतो. त्यात आर्थिक, मानसिक, शारीरिक अशा अनेक प्रकारच्या दुःखातून आपण जात असतो.
पैशाची आवक, सततच्या कटकटी, घरातली नकारात्मकता, मनातले संशय, भीती, तणाव अशासारख्या अनेक समस्यांसाठी आपण एकवीस दिवसाचा संकल्प करून तीक्ष्णदंष्ट्र कालभैरव अष्टकम स्तोत्राचे पाठ करायचे. आणि जर आपल्यावर संकटांचा, दुःखाचा पसारा खूप जास्त असेल तर मग एक्कावन्न दिवसांचा संकल्प करून या स्तोत्राचे पाठ करावे. पण माझं सरळ मत आहे की पहिल्यांदा जर तुम्ही करत आहात तर एकवीस दिवसांचेच पाठ करा. अनेक साधक एका महिन्याच्या कालाष्टमीपासून पुढच्या महिन्याच्या कालाष्टमीपर्यंत साधना करतात. यात अनेक साधकांचा उद्देश आध्यात्मिक प्रगती असतो. विशेष करून तंत्रक्रिया करणारे साधक हे करतात. असो, आपल्याला तंत्रक्रियेचे काही करावे लागत नाही. सामान्यपणे आपल्याला आपल्या त्रासातून मुक्ती मिळून आनंदाने आणि सुखाने जगता यावे यासाठी सात्विक भाव ठेवून आपण साधना करायची. आपल्याला निश्चित फायदा होतो. आता पाठ कसे करायचे हे आणि सोबतच करन्यास, अंगन्यास आणि रक्षास्तोत्र पण जाणून घेऊ. रात्री नऊ नंतर आपल्याला कुठे बसायचे आहे ही जागा निश्चित करून त्या ठिकाणी लाल किंवा काळे वस्त्र टाकायचे. आपले तोंड दक्षिण दिशेकडे असावे अशा तऱ्हेने आसन मांडावे आणि समोर एक चौरंग ठेवून त्यावर मोहरीच्या तेलाचा दिवा आपल्या डाव्या बाजूला येईल असा ठेवावा. जर शंकराचा किंवा कालभैरवाचा फोटो असेल तर किंवा मूर्ती असेल तर चौरंगावर ठेवा, नाहीतर फक्त दिवा ठेवा.
आणि आचमनासाठी आपल्याजवळ पाणी ठेवा. त्यानंतर उजव्या हातावर पाणी घेऊन तीन वेळा आचमन करायचे आहे. पहिल्यांदा ओम केशवाय नमः म्हणून, दुसऱ्यांदा ओम नारायणाय नमः म्हणून आणि तिसऱ्यांदा ओम माधवाय नमः म्हणून पाणी प्यावे. त्यानंतर ओम गोविंदाय नमः म्हणून पाणी जमिनीवर सोडून द्यावे. त्यानंतर दोन्ही हात जोडून डोळे मिटून ओम गं गणपतये नमः म्हणत गणपतीचे ध्यान करावे. त्यानंतर आपल्याला संकल्प करायचा आहे. त्यासाठी हातावर पाणी घ्यावे आणि आपले नाव घेत मी भगवान कालभैरवांच्या चरणी माझे संरक्षण आणि अडथळे दूर व्हावे यासाठी या स्तोत्राचे पठन करत आहे. माझ्या हातून काही चूक झाल्यास क्षमा करावी असे म्हणून पाणी जमिनीवर सोडावे. हा संकल्प पहिल्याच दिवशी करायचा. दुसऱ्या दिवशीपासून आचमनानंतर करन्यास आणि अंगन्यास करायचे. करन्यास करण्यासाठी दोन्ही अंगठ्यांना एकमेकांना स्पर्श करून ओम यम अंगुष्ठाभ्याम नमः असे म्हणावे. मग तर्जनी म्हणजे अंगठ्याजवळचे बोट त्याला स्पर्श करून ओम खम तर्जनीभ्याम नमः म्हणावे. त्यानंतर मधल्या बोटाला स्पर्श करून ओम मम मध्यमाभ्याम नमः आणि अनामिका बोटाला स्पर्श करून ओम शम अनामिकाभ्याम नमः आणि मग करंगळीला स्पर्श करून ओम दम कनिष्ठिकाभ्याम नमः म्हणावे. त्यानंतर दोन्ही हात एकमेकांना घासत ओम रम करतल करपृष्ठाभ्याम नमः म्हणून हात जोडावे. हे झाले करन्यास. आता आपल्याला अंगन्यास करायचे आहे. त्यासाठी हृदयाला उजव्या हाताने स्पर्श करून ओम यम हृदयाय नमः म्हणावे. त्यानंतर डोक्याला स्पर्श करून ओम खम शिरसे स्वाहा असे म्हणावे. त्यानंतर डोक्यावर शेंडीच्या जागेवर स्पर्श करत ओम मम शिखायै वषट असे म्हणावे. त्यानंतर दोन्ही हातांनी खांद्यांना मिठी मारल्यासारखा स्पर्श करत ओम शम कवचाय हुम असे म्हणावे. त्यानंतर दोन्ही डोळे आणि कपाळाच्या मध्यभागी स्पर्श करत ओम दम नेत्रत्रयाय वौषट असे म्हणावे. त्यानंतर उजव्या हाताने चुटकी वाजून स्वतःच्या भोवती चौकोन मंडळ तयार केल्याची कल्पना करत ओम रम अस्त्राय फट असे म्हणत हात जोडावे. हे झाले आपले अंगन्यास. आता आपल्याला रक्षामंत्र म्हणायचे आहे. ओम अघोरेभ्यो अथ घोरेभ्यो घोर घोरतरेभ्यः सर्वेभ्यः सर्व शर्वेभ्यः नमस्ते अस्तु रुद्ररूपेभ्यः. हे रक्षामंत्र तीन वेळ म्हणायचे. एवढे झाल्यानंतर आता आपल्याला तीक्ष्णदंष्ट्र कालभैरव अष्टकम पूर्ण एकाग्रतेने आणि हळू आवाजात म्हणायचे आहे. स्तोत्र पूर्ण झाल्यानंतर हात जोडून आवाहनम न जानामी न जानामी विसर्जनम पूजाम चैव न जानामी क्षमस्व परमेश्वरा हा मंत्र म्हणायचा, जेणेकरून आपल्या चुका माफ होतील. आणि त्यानंतर शांत चित्ताने पाच ते दहा मिनिटे बसून मग आपल्याला उठायचे आहे, लगेच उठायचे नाही. अशा पद्धतीने आपल्याला संकल्पित पाठ करायचे आहेत. आता तुमचा संकल्प पूर्ण झाल्यानंतर म्हणजे एकविसाव्या दिवशी आपल्या गावात जर महादेवाचे मंदिर असेल तर तिथे जाऊन दुधाचा अभिषेक करून पुरणपोळीचा किंवा गूळ खोबरेचा नैवेद्य दाखवायचा आणि कुत्र्यांना कुत्र्याला गोड पोळी, दूध किंवा बिस्किटे खाऊ घालावीत. जर गावात मंदिर नसेल तर घरीच महादेवाच्या पिंडीचा अभिषेक करू शकता आणि नैवेद्य दाखवू शकता.
जर तुम्हाला शक्य होत असेल तर एखाद्या गरजू व्यक्तीला भोजन देऊ शकता. अशा पद्धतीने आपल्या संकल्पाची सांगता करायची. यामुळे काय फळ मिळते हे तर मी तुम्हाला आधीच्या आणि या व्हिडिओमध्ये सांगितलेच आहे. तुमचे अजून काही प्रश्न असतील तर नक्की कमेंट करून विचारा आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक आणि शेअर करा. श्री स्वामी समर्थ.